कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, अजिंक्य DY Patil school of engineering Lohegaon आणि doctor DY Patil school of engineering and technology राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर कोयाळीतर्फे चाकण गावातील स्नेहवन संस्थेत विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडले. यास युवक तरुणांनी मोठा प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन स्नेहवन संस्थेचे संस्थापक तथा संचालक अशोक देशमाने यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी विकास विभाग अधिकारी पल्लवी मुळे, शालेय पोषण अधिकारी मोहन मुळे आदी उपस्थित होते. शिबिरात युवकांचा ध्यास ग्राम आणि शहर विकास अंतर्गत स्नेहवन परिसर स्वच्छता अभियान, स्मशानभूमी परिसर स्वच्छता अभियान, खंडोबा टेकडी स्वच्छता अभियान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाडळे दिघे वस्ती स्वच्छता अभियान, नदी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, सांडपाण्याची व्यवस्था, बायोगॅस प्रकल्प, रोपवाटिका, कार्यशाळा, लोकसंख्या जनजागृती अभियान, व्यसनमुक्ती जनजागृती अभियान, हुंडा पद्धती प्रतिबंध जनजागृती अभियान, निसर्ग संवर्धन अभियान, भित्तिचित्रांद्वारे जनजागृती अभियान, प्रभात फेरीद्वारे जनजागृती, सर्व शिक्षा अभियान आदी उपक्रम राबवण्यात आले. शिबिर कालावधीत अजिंक्य DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संचालिका डॉक्टर कमलजीत कौर यांनी व्यक्तिमत्व विकास, मॉडर्न औषधशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक श्री रोहित गुरव यांनी प्रेम, मैत्री आणि आई बाबा, माननीय श्री अमितजी हरहरे यांनी भारतीय संस्कृतीची ओळख, AISSMS अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि राष्ट्रीय सेवा योजना पुणे जिल्हा समन्वयक डॉक्टर नाना शेजवळ यांनी युवा विकासात राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांची भूमिका, जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी जलसंवर्धन अभियान यावर प्रबोधनपर व्याख्याने उत्साहात झाली. यावेळी माऊलींचे मानकरी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे पाटील उपस्थित होते. शिबिर कालावधीत अजिंक्य DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयातील विभाग प्रमुख प्राध्यापक भाग्यश्री ढाकुलकर, डॉक्टर सानिया अन्सारी, डॉक्टर पंकज आगरकर, डॉक्टर नागेश शेळके, श्री गोरखनाथ देशमुख आणि महाविद्यालयातील सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आदींनी शिबिरस्थळी प्रत्यक्ष भेट देऊन राष्ट्रीय सेवा योजना शिबिरार्थी स्वयंसेवकांना प्रोत्साहित केले. अजिंक्य DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर फारुख सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली 7 दिवसीय विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिराचा समारोप झाला. शिबिर कालावधीत समाज उपयोगी आणि नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवल्याबद्दल अजिंक्य DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सल्लागार डॉक्टर सुशांत पाटील आणि उपाध्यक्ष डॉक्टर एकनाथ खेडकर, कोयाळीतर्फे चाकणगावचे सरपंच अजय टेंगले आदींनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवकांचे विशेष कौतुक केले. सदर शिबिर यशस्वीतेस रासे यो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिलीप घुले, अशोक देशमाने, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक अश्विनी वाघुले, प्राध्यापक श्रद्धा खंदारे, प्राध्यापक अमृता मोरे, प्राध्यापक सीमा दरेकर, विद्यार्थी प्रतिनिधी दिनेश नगरे, महेश गिरी, सनी पाटील, आदित्य कोनकेवाड, प्रतीक चौधरी, यशराज सुजन, अथर्व तनिष्का प्रसन्ना, शिवम फुलवळे, उजमा गायत्री, ओम प्रकाश, गणेश जाधव आदींनी राष्ट्रीय सेवा योजना शिबिर यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.